श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, झोपताना तुम्ही या चुका तरी करत नाही ना? झोपेचे काही vastushastra नियम सांगितले आहेत. निद्रानाश ही समस्या सर्वसाधारण आहे. बऱ्याचदा लोक रात्री शांत झोप लागत नाही याबाबत तक्रार करतात, परंतु फारच थोड्या लोकांना हे माहीत असते की झोपेच्या वेळी अनावधानाने आपल्याकडून काही चुका होतात आणि त्याचा परिणाम म्हणून रात्र जागून काढावी लागते. आज जाणून घेऊया झोपेसंदर्भात vastushastra कोणते दहा नियम सांगितले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला शांत झोपेचा अनुभव घेता येऊ शकतो. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या Geeta's Vishwa या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परमेश्वराचे स्मरण. झोपेतून उठल्यानंतर ज्याप्रमाणे परमेश्वराचे स्मरण करून आपण दिवसाची सुरुवात करतो, त्याचप्रमाणे झोपायच्या आधीसुद्धा देवाची प्रार्थना केली पाहिजे. आपल्या कुलदैवताचे स्मरण केले पाहिजे. ओमचा जप मनामध्ये केला पाहिजे. त्यामुळे आपल्याला शांत झोप लागते. असे करणे चुकीचे. अनेक लोकांना आपली आवश्यक कागदपत्रे जिथे झोपतो त्या गादीखाली ठेवण्याची सवय असते. vastushastra असे करणे चुकीचे मानले जाते. ज्या गादीवर आपण झोपतो त्याखाली कागद, पेन्सिल वा तत्सम गोष्टी ठेवू नका. या गोष्टीमुळे झोपेत अडथळा निर्माण होतो आणि आपल्याला झोप शांत लागत नाही. झोपण्यापूर्वी हे करावे. झोपताना उलट्या तोंडाने झोपू नये. म्हणजे काय की आपण रात्री जेवल्यानंतर काहीही खातो किंवा दूध पितो आणि तसे जर केले असेल तर आपण चूळ भरून ब्रश करून झोपायला यायचे. त्यामुळे आपल्या आरोग्यावर अनुकूल परिणाम होतो आणि सकारात्मक ऊर्जा देखील आपल्याला मिळते आणि झोप चांगली लागण्यास मदत होते. यामुळे पितृदोष होतो. झोपताना आपले शरीर पांघरुणाने झाकून घ्यावे. असे केल्याने तुम्हाला चांगली झोप येते. काही जण उन्हाळ्यात अंथरूण न घेता झोपतात, हे चुकीचे आहे. एखाद्या पातळ वस्त्राने अंग झाकावे, परंतु काहीही न घेता उघडे झोपू नये. यामुळे शरीराला आजाराची लागण होते असे म्हटले जाते. यामुळे पितृदोष देखील निर्माण होतो. त्यामुळे असे करू करू नका. यामुळे त्रास होत नाही. तुम्ही ज्या खोलीत झोपता त्या खोलीत हलका मध्यम प्रकाश असणे आवश्यक आहे. त्यामुळे झिरो बल्ब वगैरे त्या रूममध्ये आपण लावायचं आहे. असे केल्याने आपल्याला झोपेमध्ये कोणताही त्रास होत नाही आणि नकारात्मक भावना निर्माण होत नाही. तसेच थोडा उजेड असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही. झोपेत यामुळे येतो अडथळा. झोपताना पलंगाच्या खाली लोखंडाचे सामान किंवा झाडू, केरसुनी तसेच कचरा व निरुपयोगी वस्तू ठेवू नका. या सर्व गोष्टीमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या झोपेत अडथळा निर्माण करते. महत्त्वपूर्ण नियम. झोपताना डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे असावेत. असे केल्याने धनलाभ होतो, तसेच झोप देखील चांगली लागते.
हा वास्तुविज्ञानाचा एक महत्त्वपूर्ण नियम आहे असे म्हटले जाते. धार्मिक असाल तर जर तुम्ही धार्मिक प्रवृत्तीचे असाल तर पूर्वेकडे डोके आणि पश्चिमेच्या दिशेने पाय ठेवून झोपू शकता. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक अनुकूलता प्राप्त होणे आणि एकाग्रतेत यश मिळते. शांत झोप मिळण्यास मदत होते. अंथरूण असे असावे. झोपताना तुमचे डोके थोडेसे उंच आणि पाय किंचित खाली कमी उंच असावेत. असा तुमचा पलंग किंवा अंथरूण असणे आवश्यक आहे. हवी तर डोक्याखाली उशी घ्या आणि झोपा, परंतु उशी जाड असू नये. पलंगावर किंवा गादीवर चादर असली पाहिजे, त्यामुळे शांत झोप येण्यास मदत मिळते. झोपताना पाय असे ठेवा. झोपताना पाय कोरडे असावेत. काही लोकांना रात्री झोपण्यापूर्वी पाय धुण्याची सवय असते. जर तुम्ही पाय धुतले तर ते व्यवस्थित पुसून घ्या आणि कोरडे करा आणि मगच झोपायला जा. कोरडे पाय ठेवून झोपणे शास्त्रात सुख समृद्धी वाढवणारे मानले जाते, तर दुसरीकडे ओल्या पायाने झोपणे नुकसानाचे लक्षण मानले जाते. अशा प्रकारे हे दहा नियम वास्तुशास्त्रात झोपण्यासंबंधी सांगितले आहेत. याचा रोज आपण अवलंब केला तर नक्कीच शांत झोप मिळण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे आपला दुसरा दिवस चांगला जातो आणि मन प्रसन्न राहते. चला तर मग कशी वाटली माहिती? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.